बघा, समान खरेदीची किंमत असणाऱ्या दोन खुर्च्यांच्या विक्री किमतीत साठ रुपयाचा फरक असून त्यांच्या नफ्यातील फरक शेकडा बारा टक्के आहे. तर प्रत्येक खुर्चीची खरेदी किंमत, वस्तूची खरेदी किंमत काढणे या घटकाशी संबंधित हा प्रश्न. लेकरांनो, कुठलाही प्रश्न असो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा आणि सर्च करा, प्रश्न लगेच सापडेल हा विश्वास मी तुम्हाला देतो. का तर गेल्या कित्येक वर्षापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबत आहे, कष्टत आहे. त्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं थोडीशी असं केल्यानं माझी दगदग वाचते, लक्षात घ्या. प्रश्न सोडायचा कसा? समान खरेदीची किंमत असणाऱ्या दोन खुर्च्यांच्या विक्री किमतीत किती? साठ रुपयाचा फरक. साठ रुपयाचा हा आहे फरक, लक्षात घ्या. विक्री किमतीतील बरं का, हा फरक आहे, विक्रीतील फरक. आता गणित काय म्हणते? गणितामध्ये उत्तराप्रत जाण्याचं मर्म इथं दर्शवलं बारा टक्के, लक्ष द्या. त्यांच्या नफ्यातील फरक शेकडा बारा अर्थात बारा टक्के आहे. नफ्यातील फरक लक्षात घ्या, नफ्यातील फरक गणित म्हणते बारा टक्के. मग आता हे बारा टक्के याची व्यवहारी अपूर्णांकात मांडणी बारा छेद शंभर अशी, लक्षात घ्या. मग आता याला संक्षिप्त रूप द्यायचं कसं, तर चार त्रि बारा, चार पंचवीस शंभर हा जो संक्षिप्त रूपानं अपूर्णांक तयार झाला, मिळाला व्यवहारी अपूर्णांक. यातील तीन हे नफ्याचं गुणोत्तर, प्रश्न अवघड नसतात लेकरांनो, लक्ष द्या. हे तीन नफ्याचं गुणोत्तर आणि नफा असो किंवा तोटा हा होत असतो खरेदीवर, ही गोष्ट वाघ सर तुमची बरोबर आहे. म्हणून छेदस्थानी असलेले पंचवीस म्हणजे आहे खरेदीचं गुणोत्तर. आता उत्तराप्रत जायचं कसं, इथं मांडतो गुणोत्तर आणि इथं रक्कम लिहा किंवा हा रुपयाचा लोगो काही करा, लक्षात घ्या. नफ्याचं गुणोत्तर म्हणजेच नफ्याच्या फरकातील हा हे गुणोत्तर कोणता आहे सर, तर नफ्याच्या फरकातील, नफ्याचं म्हणल्यापेक्षा याला फरकाचं गुणोत्तर, फरकाचं, पण कोणता फरक, नफ्याचा बरं का, नफ्याच्या फरक वाटल्यास इथं लिहितो तुमच्या क्लिअर लक्षात यावं म्हणून. तीनशे पंचवीस हा जो संक्षिप्त अपूर्णांक प्राप्त झाला त्यापैकी हे अंशस्थानी असलेले तीन म्हणजे नफ्याच्या फरकाचे गुणोत्तर, तर हे छेदस्थानी असलेले पंचवीस म्हणजे खरेदीचं गुणोत्तर, हे तुमच्या लक्षात असू द्या. मग गुणोत्तर हे तीन नफ्याच्या फरकातील किंमत आहे साठ. दोन खुर्च्यांच्या विक्री किमतीत साठ रुपयाचा फरक म्हणजेच हा नफ्यातील फरक आहे. मग हा फरक आणि या फरकाचं गुणोत्तर आहे तीन, मग गुणोत्तर तीन म्हणजे हा तो फरक आहे साठ, नफ्यातील फरक, लक्षात घ्या. गुणोत्तर तीन म्हणजे जर का साठ तर खरेदीचं गुणोत्तर पंचवीस म्हणजे खरेदी किती, असा प्रतिप्रश्न मनाशी करत असताना त्रैराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करत असताना पंचवीसचा गुणाकार साठ सोबत छेदस्थानी तीन, हा भाग गेला सर वीस न, म्हणजे पंचवीस गुणीला वीस अर्थात पाचशे रुपये विचारल्या प्रत्येक खुर्चीची किंमत. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर राबतात, गेल्या कित्येक दिवसापासून कष्टतात.
वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील प्रत्येक जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न वाघसर अपलोड करतात. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर गेल्या कित्येक दिवसापासून तुम्हाला देत आहेत. ग्रुपमधील कित्येक मुलं यशस्वी झाले, होत आहेत, होत राहतील. लेकरांनो, गणित हा विषय असा आहे जो सरावाशिवाय कमांडेबल होत नाही. लक्षात घ्या. तुम्हाला ब्रह्मदेव जरी शिकवायला आला तरी तो सुद्धा त्याच्या टीचिंगमध्ये हेच म्हणणार, बेटा रियाज करो. काही गोष्टी सरावाशिवाय समजतच नाही. एखादा कठीण पाषाण, त्याच्यावर एक घन मारून फुटत नाही ते. मारते रहना पड़ता उसको, बाद में जाके उसके टुकड़े हो जाते. कतरे कतरे से समंदर जमा हो जाता है, थेंबे थेंबे तळे साचे. हे रोजच्या सरावामुळं हा विषय कमांडेबल होतो, मला असं म्हणायचं. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.